unavare गरम पाण्याचे कुंड आणि हे देवाच आहे, नैसर्गिक आहे, ते आपोआप गरम पाणी होतं.
नैसर्गिक आहे.
आधी काय बघा, वाफा निघतात बघा.
वाफा दिसतोय तुम्हाला वाफा आता पण दिसतोय.
एवढा पाऊस पडतोय तरी पण त्यात ते वाफा निघतायत.
विचार करा, गरम पाणी आणि ते आता गरम पाणी आहे ना, आणि आपल्या आणि आपल्या थंड पाहिजे ना, तर तांदूळ घ्यायचा आणि काय करायचं?
आणि एवढं गरम पाणी आहे ना, आपण पाय टाकला ना तरी पण भाजून बाहेर निघेल. तांदूळ आहे तांदूळ
कम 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 फास्ट फास्ट चलो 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 चलो
आतमध्ये ते मम्मीला माहिती.
चला तुम्ही पुढे जा. सांग ना ए, मला माहिती, तुला माहिती दादा उधर.
काय तांदूळ तांदूळ जे आपण ता- तांदूळ घ्यायचं ना, ते आपलं मीडियम पाणी पाहिजे असेल तांदूळ टाकायचा आणि अं, देवाकडे आपण मीड- आपलं थंड पाणी मागायचं, तर थंड पाणी देतो ते लोक.
हा बघूया मागून.
सो आपण ते आपण बघूया.
बघूया.
मी लहानपणी खूप यायची इथे,
तांदूळ टाकायचं, तांदूळ बॉईल होऊन येतात बाहेर.
मी लहानपणी खूप यायची इथे, पण आता नाही.
तू काय भिजत नाहीस? भिजणार ना.
आता फर्स्ट टाइम आले एवढ्या दिवसाने.
पाय टाक ना, पाय टाक, हलका पाय टाक.
सो आपण बघूया. मी आंघोळ नाही करणार, पोरींसाठी पण आहे, बायकांसाठी.
थंड आहे भाई. गाई हे बघा, हेच गरम पाणी आहे.
हो पण मस्त आहे. चल
हे काय देवाचं आहे ना.
इथं पोरींचं पण आहे. चल चल.
हे तू एक काम बॅक कॅमेरा दाखव ना इकडे.
हा इथं पोरींचं पण आहे, पण ते आतमध्ये. हे पूर्ण ते पोरींचं पूर्ण बंद आहे.
अरे बापरे, पकड.
तो जायचं तो जायचं कपडे आणलेस काय?
हो हो.
ते ते- ते- त्याचे काढ पहिले कपडे. अरे
माणसाला आंघोळीला जायची
अरे आता वरनं पाणी पडतं म्हणून वाटतं तुला पागल काय बघ.
गाय तिथं तांदूळ टाकायचे असतात इथे,
चला.
तुम्ही गरम गरम पाणी आहे पूर्ण,
मग थंड पाणी देत.
ती मोठी आहे.
हे बघा इथे नारळ वगैरे सगळं ठेवलेलं आहे.
पूर्ण गरम गरम पाणी आहे.
हे बघ वाफ इथपर्यंत येते अक्षरशः त्या गरम पाण्याची. टाकले तांदूळ?
हो
हो, वाफ बघ, वाफ बघा काय, वाफ बघा.
तू फर्स्ट टाइम बघितलं असेल ना वेगळं काहीतरी.
हा गरम पाणी कुंड बघा.
हे बघा इथे पण आहे.
हा मम्मी बोलत होती की इथे हाय दापोलीमध्ये.
एवढा पाऊस आहे तरी पण विचार करा की इथे एवढं गरम पाणी कसं, कधीच नाही.
ते थंड होतच नाही कधी.
तुला थंड पाणी कशाला? तिथे भी आंघोळ कर, तिथे गरम. तुला थंड पाणी कशाला? तिथे भी आंघोळ कर, तिथे गरम.
लेडीजसाठी कपडे वगैरे बदलायला आहे आणि त्या साईडला बायकांचा आहे आहे त्या आतमध्ये.
त्याच्या खाली घाण असेल ना खाली काय लाय. अरे गरम पाणी आहे का तो? ते कपडे आणलात काय?
काय
काय झालं?
बाबा इथे हवा हवा का पाणी
अरे पहिला घड्याळ घड्याळ बघ.
अरे बंद आहे.
काय वाटत नाही.
बंद आहे.
तू कधी गावी
कोमट पाणी, एवढं पण गरम नाहीये, बट ठीक आहे.
जा ना त्याच्यामध्ये, जा ना ते आतमध्ये बघ ना, आतमध्ये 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 जा सगळं.
भारी आहे पण एकदम. बघा अजून पण वाफा येत आहेत.
याच्यात
गरम पाण्याचा कुंड.
आता गरम गरम होते बा, हलका हलका
हा ना, हळूहळू गरम गरम होत
हे काय ह्याच्यातून इथून समजा नाही याच्यात.
कासव. काय हळूहळू ना पाणी गरम होते बघा, वाफा दिसत दिसत कॅमेऱ्यामध्ये वाफा
अबा इथूनच गरम पाणी येते.
हा थोडेफार दिसतंय, ओरडू नको.
ना. एकदम हलू नको, हलू नको, थांब. हे बघा काय, हे बघा हळूहळू वाफा येते बघा पूर्ण. काय हळूहळू पूर्ण गरम पाणी.
हो तिकडे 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 बघ कसं वाफा येते, गरम गरम पाणी येते इकडे.
आणि तुम्हाला यायचं असेल ना इथे तर मला ते ॲड्रेस माहिती आहे. यायला पण हे आहे पूर्ण. इथे यायचं असेल तर काय करायला लागेल?
दापोलीमध्ये unavare, गरम पाण्याचा कुंड.
दापोलीमध्ये दापोलीमध्ये unavare काय आहे गरम unavare बोले गरम पाण्यात कोण कोण पण सांगेल तुम्हाला.
हा
तर खूप फेमस आहे, युट्यूबवरती मध्ये बघितलं असेल, सर्च करा युट्यूबवरती.
गाईज मला पण जायचंय, बट ठीक है मैं जा नहीं सकती क्योंकि मैंने कपड़ा नहीं लाया, नहीं तो मैं जाती थी.
थोडं पाणी उडव.
ले ले भीग ले
कपडे आणले.
तुम्ही पण या इथे एक दिवशी काय आणि इथून येऊन असा
भीग ले भीग ले,
अरे शी घाण.
वरती या.
तेरा वो फोड़ निकल जाएगा, फोड़ निकल जाएगा तेरा.
काय तुमच्या वाडीचं नाव काय? इथे जुनी देववाडीमध्ये या आणि हिच्या घरी या ना. इकडे इकडे कोण आलं तर काय, जर इकडे तुम्ही आलात ना इथे विचारा जुनी देऊळवाडी कुठे आहे, असं वरती जावा आणि हिच्या घरी जावा
इथे बोल ना, ते दाखव ना. ऍड्रेस बोल, ऍड्रेस. हे कोण आहे, कोण आहे?
मस्त आतमध्ये.
आणि विचारा वरची गाली कुठे राहते.
गाईज नहार आहे.
हे घे पकड.
म्हशीला आंघोळ घालते. रेड्याला, सॉरी.
चल, चल, देवा गरम होते.
गाईज इथे पण गरम पाणी आहे.
या एकदा बोल ना, एकदा ते तांदूळ टाकायला बोल ना गरम करायला.
ए पटापट घ्या अंगावून, चला.
हा
कपडे कपडे बदलायचे.
हे लेडीज लोकांसाठी आहे.
देवा गाणी गरम होते. झाला झाला झाला. हे खरंच झालं हे बघ,
झाला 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 झाला.
गरम झाला ना.
ही लोक आता हे करायला गेलेत, कपडे चेंज करायला, कपडे चेंज करायला. आता गाय होती ते घाबरत होती, गाय गेली तर आता गेले आतमध्ये कपडे चेंज करायला. आणि काय वातावरण आहे गाय, लिटरली ऑसम. हे बघा, ऑसम म्हणजे ऑसम. आता इथं पाणीपुरीवाला पण आहे, आम्ही पाणीपुरी पण खाऊ. बाई खडे ये कपडा किसका, वो कपडा किसका. व्ह्यू बघा, फक्त व्ह्यू बघा, फक्त व्ह्यू बघा.
कोकण बोलते कोकण.
भाई लोग आज करे पार्टी.
बघा मम्मी सांगते ब्लॉग मध्ये.
पाणी मिळतो. हा.
इथून जातो.
ओके.
हा,
तिथे
खाडी आहे ना?
इथून असं- हा, हा, तो पाणी येतो तो इथून येतो ना. हो, वाफायला इथून असं येऊन इथून जातो.
खाडी आहे ना?
गाईस, पहिले इथून चालत जायचे त्या नदीतून, आता तो ब्रिज बनवला. फोटोज वगैरे काढून झाले, आता आम्ही जातो पाणीपुरी खायला.
इथे मामाच्या गावाला जायचो ना, तेव्हा पाण्याला भरती आली ना की आम्ही चालत जायचो इथून पहिले.
भरती नसेल तर ना?
हा.
मग ते
आली की मग थांबावं लागायचं तो पाणी.
आणि तो खूपच पाणी असेल तर
तेव्हा जास्त हा पाणी गरम असेल तेव्हा सांगावं लागायचं, बाहेरून पाणी थंड द्या म्हणून असं. मग त्या- त्याच्यातून चालत जावं लागायचं गरम.
हा.
आता नवीन हा गाडीचा रस्ता.
थांबव रे पाणीपुरी खायला.
आता गाडी वर जायला लागली. पहिले इथेच थांबायची, पाणी भरती असेल तर
पण गाडी भेटून जायची.
मग गाडी जायची.
आता पण जाते, पाण्यातून गाडी जायची.
पाण्यातून.
म्हणजे
ओटी असायची. रस्ता कुठे आहे?
ओटी भरती म्हणजे आता वरून गेला तो ब्रिज.
रस्ता कुठे आहे पण इथून?
आता ब्रिज.
चला, देख के गए तुम लोग को.
तेरा नहीं, मेरा गाव है, हम लोग का गाव है.
ये
उसका भी गाव है.
हे बघा, तुम्ही हे घेतलं
मेरे गाव में आएगा.
मेरा गाव है,
नाही नावाचं unavare हे बघ.
घेतलं ते घेतलं.
हा, हे घेतलं, हे घेतलं.
काही चायनीज आणायला गेले ते लोक, चायनीज आला.
असं नाही झालं, थांबा जरा, नाही लगेच. तो काय?
गाडी थांब, पागल, गाडी चालतो तो आत्मशेल गाडीत.
आबा थांब नाही, पाठी घेतो ना.
तो जातोय जातोय.
घे बा- घे.
अरे असं नाही.
थांब.
जातोय, जातोय.
एवढा आवाज हे येतो काय दणकन.
त्याला रोड वरती हाय ना काय ते तर दिसतंय.
लाईट पडले म्हणून घाबरला तो. जाऊ दे, आतमध्ये जाऊ जरा.
चल.
चल.
इथून काढ, इथून व्हिडिओ फ्लॅश लाईट ऑन करून काढ इथे इथे.
दुसरा बोलता, दुसरा बोला, तुम्ही थांबा, तुम्ही थांबा, तुम्ही नको बोला, आम्ही बोलतो, आम्ही बोलतो. तू गप्पस, मी बोलतोय ना, मी मोठा की तू मोठा रे. ते पण ते पण शिकवणार, तू मोठा की मी मोठा. तू लहान आहेस ना माझ्यापेक्षा, तुला आत्ता दोन पोरं झाले, तू मोठा. ते काढ, ते काढ, पिन काढ बरं ती.
स्विमिंग पूलला गेलो ना भाई, बघते रे बघ, आमचं आलाच ना तुझ्यासोबत वरती चल चल ना वरती, आम्ही चल
मी ना तीच बोलली होती जायला, बोलची तिलाच.
लावदा.
बरोबर हो, पाठी हो. काय
वरती का नाही झोपत तू?
काय बोलतेस तू?
झोपतो ना, मला भीती नाही वाटत झोपायला.
तर राहू दे.
हा, मी एकटा पण झोपेल.
येडा बनवतो. हा ठीक आहे, चालेल, चला.
हा काय, ठीक आहे चल. मी आज तुला इथे ठेवतो आता अंधारात.
कॅमेरा चोवीस तास इथे लावणार आम्ही.
काय अंधारात तुला ठेवतो, आम्ही सगळे बाहेर लाईट बीट बंद करतो.
हा हा, चल फक्त पाच मिनिटं, फक्त पाच मिनिटं.
फक्त तिकड प- पाच मिनिटं नाही, फक्त तिकडची खिडकी उघडी ठेवतो बस.
फक्त पाच मिनिटं बोलतोय.
वरती बघत जायचं, वरती फक्त वरती बघत जायचं.
समोर आहे भूत, समोर भूत फेस टू फेस.
फक्त त्या वरती आंब्याचे झाड आहे तिकडे फक्त बघत राहा बस.
मी नाही झोपेल, मी नाही झोपत एकटी, खोटं बोलते. झोपली वरती. हा, राहू दे. आधी कुत्रा कुठे फाटेल.
स्वतः स्वतः स्वतःचा बोल ना, दुसऱ्याचं सोड.
फाटली नाहीच माझी.
स्वतःचा बोल, दुसऱ्याचं सोडून टाक.
मी झोपेल वरती एकटा.
तू पण झोपत
तुम्ही का, तुम्ही दारू पिता अजून का?
गेले म्हणून त्याचा तू आमचं आता काय नाही, ती होती त्या का ती तिच्या स्विमिंग भाई रिसॉर्टला गेला, तिच्या तिच्या हात नाही सात सात नाही सोडला आमच्यासोबत पुन्हा आला तिच्या
मला येते स्विमिंग. चल ना, राहू दे, राहू दे, काय पण राहू दे.
तिच्यासोबतच होता.
मी नव्हतो,
ती होती, ती होती.
मग कोण होता तो? मग कोण होता?
मी नव्हतो.
नको आता. ती होती सोबत. हा ठीक आहे.
तू किती शिकलास?
मी वीसवी वीसवी.
बारावी.
विचार विचार, कॅमेरा बंद कर, चल कॅमेरा बंद कर.
तुला काय करायचं, कॅमेरा ऑन आहे की?
ए बोल ना.
तुला काय करायचं, कॅमेरा ऑन आहे की बंद आहे?
बंदच आहे कॅमेरा ऑन.
काय, मी तुला प्रश्न विचारतो.
विचार चल.
आपल्या देशाचा प्रधानमंत्री कोण?
नरेंद्र मोदी, नरेंद्र मोदी.
हा, त्या पक्षी कुठला?
मोर.
नशीब माहिती.
हे इंग्लिश असं बुकामधलं नको विचार, त्याला सगळं माहित आहे.
हा तसं सगळं माहिती तुला.
ते तर आपल्या पाचवी सहावीला पण शिकवलंय, peacock is a national animal.
आपल्या देशाचा चांगला फ्रूट कुठला?
काय पण
अरे म्हणजे राजा कुठला, फ्रूटचा राजा आहे
आहेच नाही.
हा, king of fruit, king of fruit कोण आहे?
बाई. King of fruit
ते आम्हाला सांगितलं स्कूलमध्ये कधी?
मँगो एवढे मँगो मला
काय? तुझी स्कूल कुठली स्कूल असून
असं नाही होऊ शकत की शिकवलं नाही.
माहित नाही बाबा.
सांग.
माहिती तुला?
चांगलं बोल.
ऍपल, ऍपल,
हा. थांब.
ऍपल ना, ऍपल.
एक नंबर भाई, ऍपल सारखा दिसतो का तू?
भाई, अजून एक चान्स, अजून पागल झाला तो. अजून अजून एक चान्स आहे.
विचार कर तू त्याच.
हे ब्लॉग नीट चालू आहे ना?
मँगो, मँगो, मँगो.
हा, आता कसा बरोबर बोलला, शाबास.
हा.
पण ऍपल कसं वाटलं तुला?
हा
किंग ऑफ फ्रूट ऍपल.
काय पण.
पागल, आंबा राजा आहे फळामध्ये. अजून
तो कोणाचा लॉ आहे ज्या सांगितला की ग्रॅव्हिटी ग्रॅव्हिटी सांगितलं तुला आलाय हा?
न्यूटन. न्यूटन.
अरे त्याला बुकामध्ये कुठला सांगू नको, त्याला सगळं माहिती आहे. बाहेरचं सांग ज्याला जे माहितीच नाही.
बा गाईज, किती वेदन किती हुशार.
कॅमेरावरती हा?
फोन कॅमेरा बघणार ना, आयफोन आयफोन.
माहिती
किती आता वेदांत नववीला जाईल ना? बंद कर कॅमेरा. वेदांत नववीला जाईल ना?
त्याला बाहेरची दुनिया नाही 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 चालू होती आता पण ती.
तुझा टाइम बंद व्हिडिओ.
त्याला बाहेरची दुनिया तरी विचार फक्त तेवढं बस. त्याला बोलतो बोलतो ना सगळं माहिती आहे मला, तू विचार मला फक्त. त्याला बाहेरचं सगळं सांग विचार.
बाहेरचं महेशला माहिती आहे काय आणि आतलं पुस्तकातलं ह्याला माहिती, पुस्तकातलं ह्याला काय माहित नाही, तुला बाहेरचं माहिती आहे.
बाई मला माहिती आहे.
मुझे
काय माहिती पुस्तकात तुला? ना तुला तुला प्रश्न विचारतो.
चल झोपूया.
सांग
संकटात फसलो असेल, पोलिसांना बोलवायचा किती नंबर आहे आपला?
शंभर.
ॲम्ब्युलन्स बोलवायचा किती नंबर?
एकशे आठ.
हा, फायर ब्रिगेड बोल किती नंबर?
एकशे आठ. एकशे बारा.
बॅग
मग एकशे नऊ.
चल
Double one nine nine double one.
हा हा
मग मग
मलाच नाही माहिती. नाही पहिला बोला ते तिथे झोपा. सो गाईज, आम्ही आता झोपतोय. Bye bye, good night. आम्हाला हा ब्लॉग उद्या एंड करूया. आणि कमेंट वाचू शकत नाही कारण की आपलं इथे नेटवर्कच नाही आहे म्हणून. आणि का आम्ही स्टोरी बी टाकतोय ते आम्ही लांब जातो ना जेव्हा कधी काम असेल तिथे गेलो तिथे स्टोरी टाकतो.
देवला जाऊन रिटर्न.
गावामध्ये नेटवर्क नाही जास्त. सकाळचं असतो पण सकाळचं आम्ही ढगामध्ये असतो, झोपलो असतो. मुंबईला जाऊन जे आहे ते तुम्हाला सांगू आम्ही बाकीचं. सो उद्या सकाळी ब्लॉग एंड करतो आम्ही. Okay, bye bye.